ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील बापूसाहेब रामदास गागरे हे तेरा ऑक्टोबर रोजी त्यांच्या राहत्या घरामधनं तालुक्यातील वाकडी इथे जात असताना अज्ञात आरोपींनी त्यांचं अपहरण करून दहा लाखांची खंडणी मागितली होती. या घटनेमधील आरोपींना अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकानं जेरबंद केलाय. बापूसाहेब रामदास गागरे हे तेरा ऑक्टोबर रोजी त्यांच्या गाडीमधनं राहता तालुक्यातील वाकडी इथे जात असताना चारचाकी वाहनामध्ये पाठलाग करत आलेल्या अज्ञात आरोपींनी निळवंडे कॅनॉलच्या जवळ गागरे यांची गाडी अडवली. त्यांना हत्याराचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यांचं अपहरण करून त्यांना एका निर्जळ ठिकाणी असलेल्या गोडाऊनमध्ये ते घेऊन गेले आणि मारहाण करून दहा लाखांची खंडणी मागितली. गागरे यांनी पैसे देतो असं सांगितलं असता आरोपींनी त्यांच्या डोळ्याला पट्टी बांधून चारचाकी वाहनामध्ये बसवून शनिशिंगणापूर फाट्याच्या जवळ त्यांना सोडून दिलं. त्यानंतर आरोपींनी गागरे यांना फोन करून खंडणीचे पैसे कधी देणार आणि पैसे दिले नाही तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली होती. दरम्यान याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपींच्या विरोधामध्ये अपहरण आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे तसेच पोलीस अंमलदार फुरकान शेख, रिचर्ड गायकवाड, रमीज राजा अत्तार तसेच प्रशांत राठोड, विशाल तनपुरे, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत, चालक अरुण मोरे आदी पथकानं आरोपीचा शोध घेतला. सतरा नोव्हेंबर रोजी पथकानं संशयित आरोपी ओम अशोक ठोंबरे तसेच अजय शंकर हुलावळे, सोन्या उर्फ आदित्य रावसाहेब गागरे, साई परमेश्वर ढवळे यांना पुणे येथील कोथरूड परिसरामधनं ताब्यात घेतलंय. पथकानं त्यांची सखोल चौकशी केली असता अजय शंकर हुलावळे यानं सदरचा गुन्हा फरार आरोपी रामेश्वर उर्फ राया आणि रोहित रुईकर यांच्यासह अपहरण करून खंडणी मागितल्याची कबुली दिली आहे. आरोपींकडनं एक लाख एकोणवीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपींना राहुरी पोलीस पथकाच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पथकानं केली आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.